तूप खाल्लं की रूप पाहिजे. आजकाल जमाना खूप वेगात धावतोय ना, त्यामुळं प्रत्येकालाच असं वाटतं की मी एखादं कार्य सुरू केलं तर मला ताबडतोब यशाची फळं चाखायला मिळाली पाहिजेत. मानवी जीवनामध्ये असं होणं कदापि शक्य नाही. परंतु मग तुलना करण्याची प्रवृत्ती निर्माण झाली आजकालच्या तरुणाईमध्ये. मग X Y Z U P S सीला गेला, X Y Z M P S सीसाठी तयारी करतोय, त्याच्या घरची परिस्थिती निराळी, माझ्या घरची निराळी, हा साधा विचार कोणीही करायला तयार नाही. कोणी एक्स वाय झेड गेला की त्याच्या मागं मी पण चाललो. अरे, लाखातून फक्त शेकडो विद्यार्थी त्याच्यामध्ये यश मिळवू शकतात. इतकं लो पर्सेंटेज असलेल्या गोष्टींच्या मागे आपली बौद्धिक कुवत आहे की नाही, आपल्या घरची परिस्थिती, आपली स्वतःची शारीरिक क्षमता, या सगळ्या गोष्टींचा विचार न करता उगीच कोणीतरी चालला म्हणून आपण मागं जायचं आणि नंतर मग नैराश्य आणि नकारात्मकता घेऊन उगीच ओढत ओढत जगल्यासारखं मनातल्या मनात कुढत कुढत जगायचं म्हणून जगायचं, अशी अवस्था करून घेणारी ही तरुणाई पाहिली की मन खिन्न होऊन जातं. त्यांना कसं सांगावं की जगामध्ये फक्त यू पी एस सी आणि एम पी एस सी हे दोनच दरवाजे काही उघडे आहेत असं नाही आहे. असाच एक यू पी एस सीला दोन वेळा बसलेला विद्यार्थी नैराश्य पदरात घेऊन आपल्या गावाकडं परतला आणि चालू झालं त्याचं जगायचं म्हणून जगणं. मनामध्ये प्रचंड प्रमाणात नकारात्मकता घेऊन हा रोज रात्री झोपायचा आणि मग सकाळी उठायचं म्हणून उठायचा. असं करत करत महिने लोटले, पण त्याच्या मनातली नकारात्मकता कमी व्हायचं काही नाव नाही. एक दिवस महाशय असेच उठले, संध्याकाळची वेळ होती, साधारण साडेचार पाच वाजले होते आणि अचानक त्यांना गावाच्या बाहेर जवळपास दहा ते बारा किलोमीटरवरती असलेलं महादेवाचं मंदिर आठवलं.
नकारात्मक विचार करणाऱ्याला महादेवाचं मंदिर आठवणं हेही तसं पाहिलं तर अवघड वाटतं. आणि महाशय निघाले, चला आपण पोहोचूयात, दर्शन घेऊन येऊयात. आता दहा बारा किलोमीटर चालायला आपल्याला वेळ लागणार, अंधार होणार, हे सगळं त्याच्या लक्षात आलं. पण त्या देवदर्शनाच्या इच्छेने त्याला झपाटलं होतं आणि मग तो निघाला. थकून गेला. पाच सहा किलोमीटर चालल्यानंतर सवय नाही. एके ठिकाणी बसला, थोडीशी विश्रांती घेऊन परत निघावं असा विचार करत होता. अंधारून आलं होतं, तेवढ्यात मनात विचार आला, आता मंदिराकडे जाण्यापेक्षा परत घराकडे जावं. म्हणजे दर्शनाचा विचार, त्या विचारावर पुन्हा नकारात्मक विचारांनी विजय मिळवण्यास सुरुवात केली. परिणामतः तो परत फिरणार इतक्यात त्याच्या समोरूनच एक आजोबा अंधारात काठी टेकत त्या मंदिराच्या दिशेने चाललेत असं त्याला वाटलं. आणि म्हणून त्यांनी त्या आजोबांना हटकलं, विचारलं, आजोबा कुठे चालला? अरे बाबा, त्या महादेवानं बोलावलंय, चाललो त्याच्या दर्शनाला. आजोबा आता अंधार आहे, परत पोहोचायला आपल्याला एवढा वेळ लागणार तुम्हाला, आणि तुम्ही तर अशी काठी टेकत चाललाय, हळू चालताय. अरे एकदा मनात आलं ना दर्शन घ्यायचं की आपण आपल्या मंदिरापर्यंत जाऊन यावं, हा आमच्या जुन्या लोकांचा शिरस्ता. पण आजोबा अंधार आहे. आजोबांनी हातातला टॉर्च दाखवला. हा टॉर्च तर खूपच छोटा आहे. हा आपला <laughs> बोलून गेला. आजोबांनी मिश्किल हसत त्याच्याकडे बघितलं. अरे बाबा, एक पाऊल टाकण्याइतका उजेड असला तरी माणूस चालत राहू शकतो. ध्येय फक्त मनात ठेवायचं आणि एक एक पाऊल उचलत राहायचं. त्याच्याही मनात आलं, हे आजोबा इतके वयाने मोठे असून या दर्शनाची आस त्यांच्या मनात एवढी प्रबळ आहे की ते या अंधारात सुद्धा काठी टेकत त्या डोंगरावरच्या देवळात जायची प्रबळ इच्छा घेऊन चालतायत. आणि त्यांचं हे वाक्य त्याच्या नकारात्मक विचार करणाऱ्या मनामध्ये कुठेतरी थोडीशी उभारी निर्माण करून गेलं. एक पाऊल टाकण्याइतका उजेड मला हा टॉर्च देतोय, त्या उजेडात मी पावलामागं पाऊल टाकत जाणार, मी पोहोचणार, मी दर्शन घेऊन परत येणार. हा आत्मविश्वास त्या आजोबांच्या मनातला, त्याच्या मनातला आत्मविश्वास वाढवून गेला आणि तो त्यांच्यासोबत दर्शनाला गेला. त्या टॉर्चचा मिणमिणता उजेड.
कमी उजेड आणि अवतीभोवती गावाच्या बाहेर गेल्यामुळं कोणत्याही प्रकारे लाईट, कोणत्याही प्रकारे वर्दळ नसल्यामुळं अंधाऱ्या रस्त्याने त्यांनी तो डोंगर चढला. महादेवाचं दर्शन झालं दोघांचं मिळून. त्या आजोबांच्या सोबत त्यांच्याच वेगाने हा घरी परतण्याच्या मार्गावर आला. आजोबा एका रस्त्याने निघून गेले, तो आपल्या घराच्या रस्त्याला चालत असताना त्याच्यामध्ये त्या केवळ एका वाक्याने प्रचंड आत्मविश्वास निर्माण केला की आपण आपलं ध्येय मनात ठेवायचं असतं, आलेलं अपयश विसरून जायचं असतं, झालेले अपमान आपण गिळून टाकायचे असतात, त्याच त्याच गोष्टींना आपण चिटकून बसलो तर आपण जीवनात काहीही करू शकत नाही. अशा पद्धतीने तो विचार करत करत आपल्या घरी पोचला आणि एका वाक्याने त्याच्या मनामध्ये प्रचंड मोठं परिवर्तन घडून आलं आणि दुसऱ्याच दिवसापासून तो मोठ्या जिद्दीने पुन्हा कामाला लागला. त्याने एकच विचार केला, आता आपल्याला यू पी एस सी नाही, एम पी एस सी नाही, आपण आपल्याच गावात राहून, आपल्याच आईवडिलांच्या सोबत राहून जे काही आपण करू शकतो ते आपण धडाडीने कार्य सुरू करणार आहोत. आणि हा विचार त्याच्या मनामध्ये चमकून गेला तसा तो झपाटल्यासारखा त्याने शोधमोहीम चालू केली की आता माझ्यापुढं कोणते कोणते ऑप्शन्स ओपन आहेत, आता मी माझ्या सध्याच्या क्वालिफिकेशनच्या अनुषंगाने माझी माझी बुद्धिमत्ता वापरून माझ्याच गावात राहून कोणता बिझनेस करू शकतो जेणेकरून गावातल्या गावात मी प्रगती करीन आणि मग मी एकटा नाही मोठा होणार, गावातल्या माझ्या इतर अशा बेकार मित्रांनासुद्धा मी मोठं करू शकतो का, अशा विचारांनी त्याच्या मनामध्ये संक्रमण सुरू झालं. म्हणजे एक पराकोटीची नकारात्मकता एखाद्याच्या एका वाक्याने तुम्हाला जर ती प्रचंड ऊर्जा देऊन सकारात्मकतेकडे घेऊन जात असेल तर नक्कीच त्या सकारात्मक विचाराशी तुम्हाला प्रामाणिक राहून प्रयत्नांची दिशा ठरवल्यास यश नक्की मिळतं, अगदी नक्की मिळतं. मॉरल ऑफ the story मित्रांनो, ध्येय मनात ठेवा, अगदी तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. त्या ध्येयाकडे जाणारी वाट कितीही अंधारलेली असू द्या, तुम्हाला पहिलं पाऊल टाकण्याइतका जरी उजेड मिळाला तरी तुम्ही चालत राहायचंय, त्या उजेडात तुम्ही ते ध्येय नक्की गाठू शकता. त्याच्यामुळं जीवनामध्ये घडणाऱ्या कोणत्याही गोष्टींनी खूप मोठं हबकून न जाता, खूप मोठं स्वतःला पराजित झाल्यासारखं न समजता पुन्हा आपल्याला आशेचे किरण कोणत्या दिशेने दिसू शकतात, पुन्हा आपण काय काय करू शकतो, का मग हा नकारात्मकतेचा पडदा घेऊनच आपल्याला मरायचं आहे, असे दोनच प्रश्न स्वतःच्या मनाला विचारायचे आणि एक वाक्य नक्की लक्षात ठेवायचं, त्या आजोबांनी त्या नकारात्मकता घेऊन जगणाऱ्या व्यक्तीपुढं उच्चारलेलं वाक्य. ध्येय समोर ठेवा आणि पहिलं पाऊल उचलता येईल इतका उजेड असेल तर कोणत्याही अंधाराला घाबरू नका. प्रत्येक माणसाला त्याचं त्याचं ध्येय गाठताना सगळं काही सुरळीत नसतं. अनंत हाल अपेष्टा, अनंत काटेकुटे, बऱ्याच आपल्या लोकांकडून त्याला निंदा नालस्ती, असं बरंच काही ऐकवत ऐकत आपल्या ध्येयाकडे वाटचाल चालू ठेवावी लागते. सगळी यशस्वी माणसं जी तुम्हाला आज दिसत आहेत, अगदी प्रखर उजेड आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, पण त्यांनीसुद्धा असाच काहीसा अंधार नक्की सोसलेला असतो, याच्यावर विश्वास ठेवा. कितीही संकट आलं तरी कोणतंही संकट हे इतकं काही महान नसतं. त्या संकटाला तुझ्यापेक्षा मी महान आहे, मी तुझ्याशी लढू शकतो हे सांगण्याइतकी धमक स्वतःमध्ये बाळगली की मग तुम्हाला कोणतंही संकट कधीही घाबरवू शकत नाही आणि नकारात्मकता तुमच्या मनावर हावी होऊ शकत नाही. आशा करतो मित्रांनो, अशा या सकारात्मक गोष्टींमुळं तुमचा आजचा दिवस खूपच सकारात्मक जावा याच सदिच्छेसह या व्हिडिओचा इतका तरी उपयोग होईल अशी आशा बाळगून इथंच थांबतो. धन्यवाद.